लाडकी बहीण योजनेमुळे अर्थव्यवस्थेच्या बळकटीकरणाबरोबर महिला सक्षमीकरणाला चालना मिळणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. महिला सक्षमीकरणाच्या विराट मेळाव्यात विविध शासकीय योजनांचे वितरण, धरणगाव येथील बालकवी स्मारकाचे ई भूमिपूजन. जळगाव येथे आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महिला सक्षमीकरणाबाबत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहेत. यामुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेला बळ, महिला सक्षमीकरणाला चालना मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेबरोबर राज्यातील विकास कामांना खीळ न बसू देता ते अविरतपणे चालू ठेवण्यात येतील, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज येथे महिला सक्षमीकरण मेळाव्यात केले आहे. जळगाव जिल्ह्यातील रस्त्यांच्या विकास कामासाठी शंभर कोटी रुपये देण्यात येतील. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील एम I D सीत युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी नवीन एम I D C उद्योग आणण्यात येतील. अंमळनेर नगर परिषदेच्या पाणीपुरवठा योजनांचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. सागर पार्क मैदानावर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान मेळावा आज संपन्न झाला. महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह विविध शासकीय योजनांचा लाभांचे वितरण यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते करण्यात आले आहे.
करतो. आमच्या राजू मामांनी देखील विनंती केली आहे, आपण जळगावमध्ये आलोत. मुख्यमंत्री महोदय, या जळगावमध्ये रस्त्यांच्या विकासाकरता शंभर कोटी रुपये द्यावे अशा प्रकारची जळगावकरांची मागणी आहे. मला विश्वास आहे, मागच्याही काळात आपण शंभर कोटी रुपये दिले, आताही देऊ. इथल्या एमआयडीसीचं एक नोटिफिकेशन काढायचं आहे, ते नोटिफिकेशन देखील आपण काढू.
आज मगाशी उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी आपल्या भोळे मामांचा इकडे प्रस्ताव होता की आपल्या जळगावमध्ये रस्त्याला पैसे पाहिजे, शंभर कोटी रुपये याची आवश्यकता आहे. रस्ते चांगलेच पाहिजे. ज्या शहराचे रस्ते चांगले, ज्या राज्याचे रस्ते चांगले, ज्या जिल्ह्याचे रस्ते चांगले, त्याची प्रगती वेगवान असते. आणि म्हणून शंभर कोटी रुपये अजित दादा, शंभर कोटी रुपये जळगावला या रस्त्यांसाठी दिले जातील. आणि एम I D सीचा सर्वे झालाय, लोकांना रोजगार पाहिजे, उद्योग पाहिजे. आज आपल्या राज्यात उद्योग येऊ लागलेले आहेत. पाच लाख कोटीचं करारनामे आपण केलेत. आणि म्हणून मी उद्योग मंत्र्यांना तात्काळ सांगून या एम I D सीची देखील आज घोषणा या ठिकाणी करतो. आणि इथे एम I D C देखील माझ्या सगळ्या तरुणांना, माझ्या बहिणींना.